भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळाकडून शनिवारी नायब तहसीलदार नम्रता चौगले यांच्याकडे विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मालवणमधील शिवछत्रपती पुतळा कोसळल्याप्रकरणी राज्य सरकारवर गुन्हा दाखल करण्यात यावा, देशभर जातनिहाय जनगणना करून 50% मर्यादा उठवण्यासाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा, यासह अनेक मागण्या करण्यात आल्या. दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्यासाठी वाहतूक नियमन आदेश जारी करण्यात आला आहे. आवश्यकतेनुसार वाहतूक सुरू बंद करणे अगर वळवणे आवश्यक असल्यानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी वाहतूक नियमन निर्देश व आदेश जारी केलेत. माढा मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर येते. अजित पवारांसोबत गेलेले आमदार बबन शिंदे यांनी विधानसभेच्या निवडणुकीतून माघार जाहीर केली आहे. माढा मतदारसंघात शरद पवारांचे वर्चस्व आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाचे खासदार पडल्यानंतर बबन शिंदे यांनी पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. यासाठी ते वारंवार शरद पवारांची भेट घेत आहेत. कोल्हापूर येथील DY Patil अभिमत विद्यापीठाकडून सन 2024-25 साठीचा डॉक्टर DY Patil जीवन गौरव पुरस्कार सिक्कीमचे माजी राज्यपाल डॉक्टर श्रीनिवास दादासाहेब पाटील यांना जाहीर झालाय. रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी विद्यापीठाच्या 19व्या स्थापना दिनी कोल्हापूरचे खासदार डॉक्टर श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमात हा सन्मान प्रदान केला जाणार आहे. काही दिवसांपूर्वी भीषण आगीत संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह जळून खाक झालंय. या आगीत नाट्यगृहाचे जवळपास 16 कोटी 20 लाख रुपयांचं नुकसान झालंय. या प्रकरणी कृती समितीच्या पाठपुराव्यानंतर अखेर महापालिका प्रशासनाकडून देण्यात आलेल्या फिर्यादीवरून केशवराव भोसले नाट्यगृह आग प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यात मुस्लिम समाजाला किमान 15% उमेदवारी देण्याची मागणी सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसंदर्भात मुस्लिम समाजाकडून राजकीय प्रतिनिधित्व महाराष्ट्र राज्य यात्रा काढण्यात येणार आहे. त्याची सुरुवात शुक्रवारी कोल्हापुरातून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मागील काही महिन्यांपासून विद्यार्थी संघटनांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन केल्यानंतर सहभागी विद्यार्थी पदाधिकाऱ्यांवर गंभीर कलमान्वये गुन्हे नोंदवण्यात आले. यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे करिअर धोक्यात आले. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने राज्यपाल, उच्च शिक्षण मंत्र्यांना पत्राद्वारे विद्यार्थ्यांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी शुक्रवारी केली आहे.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारविरोधात विरोधी पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथे शिवपुतळ्याला झालेल्या दुर्घटनेप्रकरणी शिवराय आणि शिवप्रेमीची माफी मागितली आहे. याच दरम्यान आता दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोलकाताच्या आरजी कार मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयात प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरचा बलात्कार करून हत्या केल्याच्या घटनेनं देशभरात खळबळ उडाली. या घटनेच्या निषेधार्थ पश्चिम बंगालमधील जनतेसह देशभरातील डॉक्टर संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशा प्रकरणामध्ये जलदगतीने निर्णय व्हायला हवा असं म्हटलं आहे.